नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. पहिली मोठी बातमी बघा. मागील काही दिवसापासून बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी भाजपसोबत जाण्याचे संकेत दिले आहेत. नितीश कुमार यांनी पलटी घेताच बिहारमधील आरजेडी आणि जदयूचे सरकार कोसळेल, त्याचा परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत होईल. महाआघाडीला लालू यादव यांचा राजदा, नितीश कुमार यांचा जदयू, काँग्रेस आणि इतर छोट्या पक्षाचा समावेश आहे. तेव्हा भारत सरकारने बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पूरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा केली. तेव्हा नितीश कुमार यांनी लगेच पोस्ट करून पंतप्रधान मोदीचे आभार मानले. त्यानंतर बघा, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही व्ही पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार संजय घाटगे हे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. तिघांनीही आपला दावा मजबूत करण्यासाठी सर्वच पातळीवर प्रयत्न करीत आहेत. पण काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी सरप्राईज चेहरा सांगत नवा ट्विस्ट आणला आहे. अशातच महाविकास आघाडीकडून स्वराज संघटनेचे संस्थापक आणि राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती पुन्हा एकदा लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतरची बातमी बघा. मराठा समाजाच्या मागणीला सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला, त्याबद्दल सरकारचे अभिनंदन अभिनंदन पात्र आहे, असे मत राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठा साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी शनिवारी व्यक्त केले. सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे मराठा समाजाचा अनुशेष भरून निघेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या समितीमध्ये पूर्वी मी काम केले आहे, त्यामध्ये माझेही काही योगदान आहे. मागील सरकारच्या काळात भरून न निघालेला अनुशेष या सरकारच्या काळात भरून निघेल. या निर्णयाबद्दल सरकारचे अभिनंदन करायचे, असेही डॉक्टर मोरे यांनी सांगितले. त्यानंतर बघा, राज्यातील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मोठे यश मिळाले आहे. राज्य सरकारकडून मनोज jarange यांच्या सर्व मागण्या मागणे मान्य करण्यात आल्या आहे. jarangepatil यांच्या मागणीनुसार सरकारकडून नवा अध्यादेश तयार करून jarange यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे. jarange यांच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर याबाबत सर्व स्तरातून प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. खुल्या वर्गातील गुणवत्ताच्या जागा टिकवणे हे माझी जबाबदारी असल्याचे मत वकील गुणरत्न सदावर्ते यांनी व्यक्त केले आहे. त्यानंतर बघा, भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये मराठा आरक्षणावर भाष्य केले आहे. एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी आता एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावे, लोकांमधील वितृष्णा कमी करावे, असे म्हणत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी मनोज jarangepatil यांना सल्ला दिला आहे. तर यावेळी सरकारने ओबीसीला धक्का कसा लागला नाही हे समजून सांगावे.
असे आवाहन मुंडे यांनी सत्ताधाऱ्यांना केले आहे. त्यानंतर बघा, सर्वात आधी चार फेब्रुवारी रविवार असल्याने देशभरातील बँक बंद राहणार आहेत. यानंतर दहा फेब्रुवारीला दुसरा शनिवार असून अकरा फेब्रुवारी रविवार आहे, त्यामुळे बँकांना सुट्टी असणार आहे. चौदा फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे, त्यानिमित्त काही ठिकाणी बँकांना सुट्टी देण्यात आली आहे. यामध्ये खास करून त्रिपुरा, पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये बँकेचा समावेश असेल. पंधरा फेब्रुवारीला मणिपूरमध्ये बँका बंद राहतील. त्यानंतर अठरा फेब्रुवारीला रविवारमुळे बँकांना सुट्टी राहील. व एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती, त्यानिमित्त महाराष्ट्रातील बँकांना सुट्टी असेल. वीस फेब्रुवारीला अरुणाचल प्रदेश आणि मिझोरममध्ये मिझोरममध्ये राज्य दिन असल्याने बँकेला सुट्टी आहे. तर त्यानंतर चोवीस फेब्रुवारीला रविवार असल्याने बँका बंद राहतील. पंचवीस फेब्रुवारी रविवार असल्याने बँकेंना पुन्हा सुट्टी राहील. तर त्यानंतर बघा, सगळे सोयऱ्यासाठी या नवीन शब्दाचा उल्लेख पहिल्यांदाच करण्यात आला आहे. राजपत्र अध्यादेश इतक्या लवकर जारी करणे हे इतिहासात पहिल्यांदाच झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगले काम केले आहे, समाज म्हणून त्यांचा विरोध संपला, अशी घोषणा मनोज jarange यांनी केली. सरकारने जारी केलेल्या जी आरनुसार सगळे सोयरे शब्दाची व्याख्या करण्यात आली. अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जाती अंतर्गत लग्न झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक हे सगळे सोयरे असतील. तसेच यामध्ये समाजातील विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले त्यांचा समावेश असेल, असा स्पष्ट उल्लेख जी आरमध्ये करण्यात आला आहे. त्यानंतर बघा, पंकजा मुंडे यांचा काल सातारा जिल्ह्यात जोरदार स्वागत करण्यात आले. नक्षत्र महोत्सवात बोलताना पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणात दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी उदयनराजे प्रचंड भाविक झाले होते. छत्रपती आणि आमच्यासारख्यांना इतके प्रेम दिले, माझ्यासारख्या मुलीला बहीण मानले, हे कमी आहे का, अशा त्या म्हणाल्या. त्यावेळी उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातून निवडणूक लढावी असा प्रस्ताव ठेवला होता. त्यानंतरची बातमी बघा, जगात सर्वात शक्तिमान मानले जाणारे ए I bat चॅटजीपीटीने जगाला धडकी बनवणारी भविष्यवाणी केली आहे. ने अशा सहा ठिकाणचे नाव सांगितले आहे जेथून तिसरे महायुद्ध सुरू होऊ शकते. गेल्या काही दिवसापूर्वी ब्रिटिश सेनाचे प्रमुख जनरल स्टॉफ आणि जनरल यांनी आपल्या नागरिकांना युद्धासाठी तयार राहण्यास सांगितले होते. तेव्हा लष्कर प्रमुखांनी म्हटले होते, नागरिकांनी शस्त्र उचलण्यासाठी सज्ज असायला हवे, कारण जेव्हा युद्धांना तोंड फुटेल तेव्हा कधी कदाचित रिझर्व्ह फोर्स देखील पुरेसा नसेल. त्याच्या या वक्तव्याने जगाला धडकी भरली होती. तेव्हा अमेरिका आणि नाटो देश तिसऱ्या महायुद्धाची तयारी करत आहेत की काय असे वाटत आहे.